गाडीतली गादी पेटली होती, दोघा तिघांनी पाणी ओतलं, ओढून काढली. बाकीचे नुसते त्याच्यावर बसले की ते इजून गेलं. एका एकाने एक एक पाय ठेवला, दोनशे पोरांनी त्याच्यावर पाय ठेवला, ते इजून गेला आपोआप. मराठ्यांपुढं आग सुद्धा चलत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठे एकदा घडू लागा आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात दोन तीन विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध करायचं. आता या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असू द्या. रस्त्यानं ट्रॅफिक काढायला सुद्धा आपलेच पोरं गाडीतून उतरून मदत करत जा. गाड्या आता पुढं एका मागा एक घ्या, पुढे घेऊन पळापळी करू नका. सगळ्यांनी वाशीतच थांबायचंय. अरे पण आधीच जाऊन थांबू नका ना, एका माग एक थांबा ना. माया माग रती कोणीच नाही राहिलं. आपण इकडं गेलो ना तुम्ही पुढं, तसं मागं नाही म्हणत मी. गाड्या तुम्ही तर हलतच नाही, मला पक्क माहिती. आणि मी बी नमुना असा आहे, मी तुम्हाला सोडित नाही मरूस तर आता. आणि कोण कोण मराठ्याच्या वाटा जातोय ते बी मला इथून पुढं बघायचंय. त्याच्यात ध-, धमकाच नाही राहिले पाहिजे मराठ्याच्या विरोधात जायची. यांच्या वळवळ्याच बंद करतो, फक्त एकदा आरक्षण मला शांततेत घेऊ लागा. आणि त्याचं नाव ना घेऊ मोठं व्हायला लागलं, ते कामातून गेलेले. आता फक्त एकजुटीनं मला साथ द्या. आपल्याला.